डॉक्टरांचा मूर्खपणा आणि अभिनेता अंशुमन विचारेच्या पत्नीची तब्येत ढासळली. अंशुमन विचारेची पत्नी पल्लवी नुकतीच एका धक्कादायक घटनेतून सुखरूप बाहेर पडलेली आहे. ठाण्याच्या एका आयुर्वेदिक डॉक्टर महिलेने पल्लवीवर चुकीचे उपचार केले, त्यामुळे पल्लवी बेशुद्ध पडली. हार्मोनल चेंजेसमुळे पल्लवी यांना काही त्रास होत होता. अलोपॅथिक गोळ्यांमुळे अधिक त्रास होऊ नये म्हणून तिने आयुर्वेदिक उपचार घेण्याचं ठरवलं होतं. ठाण्यातील एका आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेल्यानंतर पहिल्या व्हिजिटला तीन हजार पाचशे रुपये घेतले, काही गोळ्या देण्यात आल्या. दुसऱ्या व्हिजिटला पंचकर्म ट्रीटमेंट करावी लागेल म्हणून पन्नास साठ हजार रुपये घेतले. योग्य डाएट देण्यासाठी ब्लड टेस्ट करावी लागेल असंही पल्लवीला सांगण्यात आलं होतं. ब्लड टेस्टसाठी एक सुई पल्लवीला लावण्यात आली आणि इंजेक्शनने ब्लड घेतील असं पल्लवीला वाटलं, पण दहा मिनटं एक कॅप्सूल पॉटमध्ये ते रक्त काढण्यात आलं. या एवढ्या वेळात ते पॉट जवळपास पाऊणभर झालं होतं. एवढं रक्त काढताना ते डॉक्टर पल्लवीपासून ही गोष्ट लपवून ठेवत होते. त्यामुळे ही उपचार पद्धत चुकीची वाटते असं जेव्हा पल्लवीला वाटलं, जाणवलं, तेव्हा तिने अंशुमनला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये फोन करून बोलावून घेतलं. त्या दरम्यान पल्लवी बेशुद्ध पडली होती. ती महिला डॉक्टर पल्लवीच्या छातीवर दाब देऊन तिला उठवत होती. अंशुमन काळजीने डॉक्टरांना विचारू लागला तेव्हा ते रक्त पाहून पल्लवी घाबरली आणि बेशुद्ध पडली. घाबरू नका एवढंच त्यांनी सांगितलं. पण त्यानंतर पल्लवीला भरपूर उलट्या झाल्या. डॉक्टरांनी पल्लवीला घरी न्यायला सांगितलं. तेव्हा रात्रभर तिचे अस्वस्थ अस्वस्थ करणारी अवस्था होती. दुसऱ्या दिवशी पल्लवीने फॅमिली डॉक्टरकडे धाव घेतली. घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा डॉक्टरांनी तिला शांत केलं आणि सहा टक्के एवढंच रक्त शरीरात असल्याचं टेस्टमध्ये कळलं. साधारणपणे पन्नास टक्केपेक्षा कमी रक्त शरीरात असतं तेव्हा अटॅक येण्याची शक्यता असते. पण फॅमिली डॉक्टरांनी केलेल्या उपचारानंतर पल्लवी आता या संकटातून सुखरूप बाहेर पडलेली आहे. कुठलंही ज्ञान नसताना डॉक्टरांच्या त्या चुकीमुळे माझा जीव गेला असता अशी तक्रार पल्लवीने सोशल मीडियावर केली होती. गेली महिनाभर मी बेडवर पडून होते, पण अंशुमनने माझी खूप काळजी घेतली, मला व्यवस्थित खाऊ घातलं आणि आता मी पूर्ण रिकवर होऊन व्यायाम करायला आले असं पल्लवी सांगते. आज राष्ट्रीय डॉक्टर दिवस आहे आणि पल्लवीने सांगितलं की ही घटना नक्कीच प्रत्येकाला विचार करायला लावणारी आहे.